चाकण शिक्रापूर रस्त्यावरील अपघातांची मालिका सुरूच आहे. भल्या सकाळी मुलांना शाळेत सोडण्यासाठी निघालेल्या वडिलांसह दोन चिमुरड्या मुलांचा दुर्दैवी मृत्यू झाला. भरधाव ट्रकच्या धडकेत दुचाकीस्वार वडील आणि दोन शाळकरी मुलांचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना सोमवारी सहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी चाकण शिक्रापूर रस्त्यावर घडली. नागरिकांनी ट्रक चालकाला पकडून पोलिसांच्या ताब्यात दिले. ट्रक चालकाने मद्यप्राशन केल्याचा संशय व्यक्त करण्यात आला आहे. अपघातात दुचाकीस्वार वडील गणेश खेडकर, मुलगा तन्मय आणि शिवम यांचा मृत्यू झाला आहे. तन्मय तिसरीमध्ये शिक्षण घेत होता. त्याचा लहाना भाऊ शिवम दुसरीत होता. या प्रकरणी ट्रक चालकाला पोलिसांनी ताब्यात घेतले असून त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू असल्याची माहिती पोलिसांनी दिली. ट्रक चालकाने मद्यप्राशन केल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. वैद्यकीय तपासणीनंतर त्याने मद्यप्राशन केले किंवा नाही याबाबतची माहिती समजू शकेल, असे पोलिसांनी सांगितले. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दुचाकीस्वार गणेश खेडकर सोमवारी सकाळी मुले तन्मय आणि शिवम यांना घेऊन चाकण शिक्रापूर रस्त्याने निघाले होते. पिंपळे जगतापजवळ चारा वाहतूक करणाऱ्या भरधाव ट्रकने दुचाकीला धडक दिली. या अपघातात दुचाकीस्वार खेडकर यांच्यासह दोन मुलांचा जागीच मृत्यू झाला. अपघातानंतर ग्रामस्थांनी घटनास्थळी गर्दी केली. ग्रामस्थांनी ट्रक चालकाला पकडून शिक्रापूर पोलिसांच्या ताब्यात दिले. या रस्त्याचे काम मागील काही वर्षांपासून लाल फितीत अडकून पडले असून अनेक निरपराध मृत्यूच्या दाढेत येत आहेत.